मुळासकट झाड कोसळलं. नाशिक येथील सी बि एस जवळची घटना. कोणतीही जीवितहानी नाही. सायंकाळ म्हणजे घरी परतण्याची वेळ आणि ऐनवेळेला झाड आपल्या वाटेत पडलं तर वाहतुकीची खोडमळ. सायंकाळी साडेसातच्या सुमारास नाशिक सेंट्रल बस स्टँड परिसरात ॲडव्होकेट बंडू नाना डांगे यांच्या वाहनावर एक झाड कोसळलं. सुदैवाने यात कोणतीच जीवितहानी झाली नसून सायंकाळ ही वर्दळीची असून शाळेतील मुलं, कर्मचाऱ्यांची घरी जायची वेळ असताना झाड पडून देखील त्यास विल्हेवाट लावण्यासाठी नाशिक पालिकेची यंत्रणा पोहोचली न कोणी एस टी महामंडळाने हालचाल केली. हे झाड कोणाच्या मालमत्तेचं या विषयावर चर्चा होत असल्याने झाड बाजूला करण्याचा अद्याप प्रयत्न केलेला नाही. यावर ॲडव्होकेट डांगे यांनी शासनाच्या यंत्रणेबद्दल.
ही संध्याकाळी साडेसहाची घटना आहे. मी ऑफिसला बसलो होतो. मला माहिती मिळाली आमच्या ऑफिसच्या कर्मचाऱ्याकडून की गाडीवर झाड पडलं. जेव्हा मी येऊन बघतो तो पूर्ण गाडी चेंदामेंदा झालेली होती आणि संपूर्ण झाड बुडासहित गाडीवर पडलेलं होतं. आता आम्ही बघतोय वीस मिनटापासून की गाडीवर झाड तर पडलं, परंतु जी यंत्रणा आहे, एस टी महामंडळ असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, यांच्याकडे अजून यंत्रणा सक्रिय नाही आहे की गाडीवर पडलं झाड ते कसं बाजूला करायचं. ना क्रेन आलेली आहे, हो दोन मुलं आलेले आहेत, तर त्यांनी फक्त झाडाच्या फक्त फांद्या तोडलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे आम्ही जर पूर्ण झाड तोडतो तर आणि गाडीवरून ते झाड काढतो तर मग आम्हाला पूर्ण तुम्ही ते मटेरियल द्या पूर्ण झाडाचं. एस टी महामंडळ म्हणते की ते आता आम्हाला तसं करता येणार नाही, कारण गाडी ती झाड आमचं आहे. परंतु नुकसान ते माझंच झालेलं आहे आणि पुन्हा ते अजून गाडीवरून ते झाड निघ पडलं झाड निघत नाही आहे. खूप मोठी शोकांतिका आहे. एवढं नुकसान होऊन देखील यंत्रणा सक्रिय नाही. असं जर नुकसान होत असलं तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं. चुकून समजा तेव्हा मी बसलो असतो तेव्हा मग असं अशी स्थिती असती तर आज एकामेकाची कोणाला पडलेली नाही असं मला वाटतं. फक्त ज्याचं नुकसान झालं तो सहन करतो, बाकी फक्त बघायची भूमिका घेतात, हे अत्यंत वाईट आहे. अशी असं कोणावर असं कोणावर अशी वेळ येऊ नये आणि यंत्रणेने देखील असं दुर्लक्षितपणा करू नये असं मला वाटतं.
आमचे सहकारी ॲडव्होकेट बंडू नाना डांगे यांची गाडी आहे. सहा चाळीसला घटना घडलेली आहे. सहा चाळीसपासनं ते झाड काढण्यासाठी आता महामंडळ असेल, महानगरपालिका असेल आणि अग्निशामक विभाग असेल यांच्यामध्ये आता वाद चालू आहे का हे झाड कापल्यानंतर ते कोणी न्यायचं. त्याच्यासाठी महामंडळ म्हणतं ते झाड आम्हाला पाहिजे. ठेकेदार आहे, ठेकेदार म्हणतात आमच्या ठेक्यामध्ये ते झाड आमच्याकडे आहे, परंतु सुदैवानं त्या गाडीमध्ये कोणी नव्हतं. जर अशा पद्धतीनं शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी एखादं झाड पडल्यानंतर एक एक तास ते झाडाची विल्हेवाट लागत नसेल किंवा त्या झाडाला बाजूला केलं जात नसेल तर ही शोकांतिका आहे. मला या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे, अशी घटना घडल्यानंतर इथली महानगरपालिका असेल, अग्निशमन विभाग असेल किंवा ज्या ज्याच्या एरियातलं ते झाड असेल ह्या लोकांनी थोडंसं उदात्त भावना ठेवून काम केलं पाहिजे. अशा पद्धतीने निष्काळजीपणा करणार असाल तर मला वाटतं आम्हाला इथं खरं राजकीय पक्षाचं नाव घ्यायचं नाही, परंतु आम आदमी पार्टीच्या वतीनं ते माजी शहराध्यक्ष आहे आम आदमी पार्टीचे, म्हणजे एखाद्या पक्षाच्या माजी शहराध्यक्षाच्या बाबतीत असा हलगर्जीपणा घडत असेल तर सामान्य माणसाला मला वाटतं खूप वाईट वा वागणूक इथं मिळत असेल. मी पुन्हा पोलीस प्रशासन आहे, महानगरपालिका आहे, अग्निशमन विभाग आहे आणि राज्य परिवहन महामंडळ आहे यांना विनंती करतो का असा कुठलाही पवित्रा आम्हाला घ्यायला लावू नका. लवकरात लवकर प्रत्येकाने आपलं कर्तव्य निभवा आणि याच्यानंतर जेव्हा जेव्हा अशी घटना घडेल तेव्हा सगळ्यांनी तत्परतेने काम केलं पाहिजे, एवढंच मी विनंती आज करतो आणि थांबतो.
शोकांतिका जाहीर केली. Lokvichar News, नाशिक.